आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो मला वाटतं आपल्या सगळ्यांच्याच मनात कुठेतरी असतो.
म्हणजे नवीन काहीतरी शिकायची खूप इच्छा आहे, पण
वेळच नाही. बरोबर. मग ते गिटार वाजवणं असो, एखादी नवीन भाषा शिकणं असो किंवा अगदी चित्रकला.
हो, आणि असं वाटतं की या सगळ्यासाठी खूप म्हणजे खूपच वेळ लागतो.
अगदी. पण खरंच इतका वेळ लागतो का?
हाच तर महत्वाचा प्रश्न आहे, कारण या प्रश्नाच्या उत्तराभोवती एक खूप मोठा गैरसमज आहे.
तो म्हणजे 10,000 तासांचा नियम.
बरोबर. तो नियम ऐकूनच अनेकांना वाटतं की नवीन काही शिकणं आपल्या आवाक्याबाहेरचं आहे.
आणि म्हणूनच याच गैरसमजाला छेद देण्यासाठी आज आपण जोश कॉफमन यांच्या एका टेडेक्स टॉकमधील माहितीचा सखोल अभ्यास करणार आहोत.
यात ते फक्त हा गैरसमज दूर करत नाहीत, तर एक खूप सोपी पद्धतीही सांगतात.
तर मग आजची आपली मोहीम आहे शिकण्याच्या प्रक्रियेमागचं खरं सत्य शोधणं.
आणि हे सत्य आपल्याला थोडं आश्चर्यचकित करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया.
या सगळ्याची सुरुवात कॉफमॅन यांच्या वैयक्तिक अनुभवातून झाली.
हो, ते सांगतात की त्यांच्या मुलीच्या जन्मानंतर त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं.
वडील झाल्यावर आणि घरून काम करत असताना त्यांना जाणवलं की स्वतःसाठी अजिबात वेळ उरलेला नाही. मला वाटतं ही भावना अनेकांना, विशेषतः नवीन पालकांना खूप ओळखीची वाटेल.
नक्कीच. ती एक अशी अवस्था असते जिथे वाटतं की मोकळा वेळ नावाचा प्रकार आता आयुष्यातून संपला आहे.
आणि कॉफमॅन यांनाही अशीच भीती वाटू लागली होती की ते आता आयुष्यात कधीच काही नवीन शिकू शकणार नाहीत.
आणि याच निराशेच्या भावनेतून त्यांनी या विषयावर संशोधन करायला सुरुवात केली.
आणि या संशोधनात त्यांना एक आकडा सतत समोर दिसू लागला.
10,000 तास.
हो, अनेक पुस्तकांमध्ये, ब्लॉग्सवर, वेबसाईटवर सगळीकडे तेच, कोणतंही नवीन कौशल्य शिकण्यासाठी 10,000 तास लागतात.
आणि 10,000 तास म्हणजे किती याचा विचार केल्यावरच भीती वाटते.
म्हणजे दिवसाचे 8 तास, आठवड्याचे 5 दिवस.
असं सलग 5 वर्ष काम करण्या इतका वेळ. हे ऐकून कोणाचाही धीर सुटेल ना?
त्यांची तीच अवस्था झाली. पण त्यांनी तिथेच थांबण्याऐवजी या आकड्याच्या मुळाशी जायचं ठरवलं.
म्हणजे हा नियम मुळात आला कुठून?
बरोबर. आणि मग त्यांना कळलं की हा नियम डॉक्टर के. अँडर्स एरिक्सन यांच्या एका संशोधनातून आलाय.
हो, त्यांनी व्यावसायिक खेळाडू, जागतिक दर्जाचे संगीतकार, चेस ग्रँडमास्टर्स अशा
म्हणजे एकदम उच्च पातळीवरच्या लोकांचा अभ्यास केला होता.
अगदी बरोबर, ज्यांना त्यांच्या क्षेत्रात जगात सर्वोत्तम व्हायचे अशा लोकांचा अभ्यास.
आणि त्यांच्या संशोधनाचा निष्कर्ष काय होता?
त्यांचा निष्कर्ष असा होता की अशा अत्यंत स्पर्धात्मक क्षेत्रात शिखरावर पोचण्यासाठी, म्हणजे जगातील सर्वोत्तम व्यक्ती बनण्यासाठी सुमारे 10,000 तास जाणीवपूर्वक सराव लागतो.
अच्छा, म्हणजे इथे महत्वाचा शब्द शिखरावर पोचणे हा आहे, शिकणे नाही.
हाच तो महत्वाचा फरक आहे, कारण आपण सगळेच प्रत्येक गोष्टीत अव्वल बनू इच्छित नाही.
खरे, कधीकधी आपल्याला फक्त एखादी गोष्ट बऱ्यापैकी जमायला हवी असते, जेणेकरून आपण तिचा आनंद घेऊ शकू.
पण मग शिखरावर पोहोचण्यासाठी 10,000 तास या वाक्याचं रूपांतर काहीही शिकण्यासाठी 10,000 तास असं कसं झालं?
हीच तर गंमत आहे. कॉफमन याला society wide game of telephone म्हणतात.
म्हणजे माहिती एकाकडून दुसऱ्याकडे जाताना कशी बदलते, तसंच काहीसं.
हो, लेखक मॅल्कम ग्लॅडवेल यांनी त्यांच्या आउटलायर्स या प्रसिद्ध पुस्तकात हा नियम मांडला आणि ते पुस्तक प्रचंड लोकप्रिय झालं.
आणि त्यानंतर या नियमाचा अर्थ हळूहळू बदलत गेला.
स्पर्धात्मक क्षेत्रात अव्वल बनण्यासाठी 10,000 तास लागतात याचं झालं एखाद्या गोष्टीत तज्ज्ञ बनण्यासाठी 10,000 तास लागतात.
मग त्याचं झालं एखाद्या गोष्टीत चांगले होण्यासाठी 10,000 तास लागतात.
आणि शेवटी ते काहीतरी शिकण्यासाठी 10,000 तास लागतात यावर येऊन थांबलं.
जे पूर्णपणे चुकीचं आहे.
अगदी. आणि हेच कॉफमन यांना त्यांच्या संशोधनात आढळलं. मग त्यांनी या गैरसमजाच्या पलीकडे जाऊन मूळ संशोधनाचा अभ्यास केला.
हो, कौशल्य संपादनावरचं संशोधन. तेव्हा त्यांना एक लर्निंग कर्व म्हणजेच शिकण्याचा आलेख दिसला.
हो, तो आलेख खूपच मनोरंजक आहे. तो दाखवतो की जेव्हा आपण एखादी नवीन गोष्ट शिकायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला काहीच येत नसतं.
आणि आपल्याला त्याची पूर्ण जाणीव असते. कॉफमन म्हणतात, "You're grossly incompetent and you know it."
हो, या टप्प्यावर आपल्याला थोडं मूर्ख असल्यासारखं वाटतं.
बरोबर. पण गंमत म्हणजे सुरुवातीला थोडा सराव केल्यावर आपली प्रगती खूप वेगाने होते.
अच्छा, म्हणजे सुरुवातीचा काळ शिकण्यासाठी खूप चांगला असतो.
हो, अत्यंत कार्यक्षम. कमी वेळात आपण खूप काही शिकतो आणि आपली कामगिरी झपाट्याने सुधारते.
आणि मग काही काळानंतर प्रगतीचा वेग मंदावतो.
आणि आपण एका पठारावर पोचतो, जिथे अधिक सुधारणा करण्यासाठी जास्त मेहनत आणि वेळ लागतो.
तर मग आपल्या चर्चेचा मुख्य उद्देश हा आहे की त्या सुरुवातीच्या टप्प्यात, म्हणजे अगदी अनभिज्ञ असण्यापासून बऱ्यापैकी चांगले येण्यापर्यंत पोचायला नेमका किती वेळ लागतो?
हाच खरा प्रश्न आहे. आणि याचं जे उत्तर कॉफमन देतात ते ऐकून सुरुवातीला विश्वासच बसत नाही.
मला वाटलं होतं की याला काही महिने किंवा वर्ष लागतील.
नाही, उत्तर आहे फक्त 20 तास.
एक मिनिट, काय? फक्त 20 तास? म्हणजे एका दिवसापेक्षाही कमी वेळ. हे खरं आहे का?
हो.
म्हणजे कोणतेही नवीन कौशल्य, भाषा शिकणे, चित्रकला की अगदी कॉफमन यांच्या मते पेटत्या चेनसॉची जुगलबंदी करणे, हे सगळं फक्त 20 तासात?
नाही, पेट्या चेनसॉची जुगलबंदी हे उदाहरण ते अतिशयोक्ती म्हणून वापरतात. पण त्यांचा मुद्दा हा आहे की कोणत्याही कौशल्याची भीती घालवण्यासाठी आणि त्यात बऱ्यापैकी प्रावीण्य मिळवण्यासाठी 20 तास पुरेसे आहेत.
ओके, हे पटण्यासारखं आहे. 20 तास म्हणजे दिवसाला सुमारे 45 मिनिटे महिनाभरासाठी. हे तर शक्य आहे.
कोणीही करू शकतं.
पण हे 20 तास वापरायचे कसे? म्हणजे मी उद्यापासून रोज 45 मिनिटं गिटार घेऊन बसले तर लगेच शिकेन का?
नाही, त्यासाठी एक विशिष्ट पद्धत आहे आणि ती खूप सोपी आणि तर्कशुद्ध आहे.
कॉफमन यांनी एक चार सूत्री पद्धत सांगितली आहे.
काय आहे ती पद्धत?
सुरुवात होते त्या कौशल्याचे छोटे तुकडे करण्यापासून. पहिली पायरी आहे कौशल्याचे विघटन करणे.
Deconstruct the skill.
हो, म्हणजे जे काही शिकायचं आहे ते खूप मोठं आणि भीतीदायक वाटू शकतं. त्यामुळे सर्वात आधी ठरवा की तुम्हाला नक्की काय साध्य करायचंय.
आणि मग त्या मोठ्या कौशल्याचे लहान लहान तुकड्यांमध्ये विभाजन करा.
अगदी. आणि सर्वात महत्त्वाच्या भागांचा सराव आधी करा, ज्यामुळे कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त प्रगती दिसेल.
म्हणजे उत्साह टिकून राहतो. ठीक आहे, ही झाली पहिली पायरी. यानंतर काय? मला वाटतं अनेक जण इथेच अडकतात.
कुठे?
म्हणजे आपण 20 पुस्तकं विकत घेतो, 10 ऑनलाईन कोर्स विकत घेतो आणि विचार करतो की हे सगळं झाल्यावर शिकायला सुरुवात करू.
बरोबर. आणि हीच दुसरी पायरी आहे जी या सवयीला छेद देते. दुसरी पायरी आहे स्वतःला सुधारण्या इतकं शिका.
Learn enough to self correct.
हो. कॉफमन याला प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजेच टाळाटाळ म्हणतात. आपण शिकण्याच्या नावाखाली सराव पुढे ढकलत असतो.
खरे.
त्याऐवजी 3 ते 5 स्रोत निवडा, पुस्तकं, व्हिडिओज किंवा कोर्सेस. पण त्यांचा वापर फक्त इतकाच करा की सरावादरम्यान तुम्ही तुमच्या चुका ओळखू शकाल आणि त्या स्वतः सुधारू शकाल.
शिकणे हे सरावाला मदत करण्यासाठी आहे, सरावाची जागा घेण्यासाठी नाही.
अगदी बरोबर.
हे खूपच प्रभावी आहे. म्हणजे आधी करून बघा आणि मग गरजेनुसार शिका. आता तिसरी पायरी कोणती?
तिसरी आणि कदाचित सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे सरावातील अडथळे दूर करा.
Remove barriers to practice.
आपल्या आजूबाजूला लक्ष विचलित करणाऱ्या अनेक गोष्टी असतात. TV, internet.
आणि सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे आपला मोबाईल फोन.
नक्कीच. सरावासाठी बसण्यापूर्वी हे सर्व अडथळे जाणीवपूर्वक दूर करणं आवश्यक आहे.
हे खरंय. अनेकदा सराव करायला 5 मिनिटं लागतात आणि त्यापूर्वी मोबाईल बाजूला ठेवायला 15 मिनिटं लागतात.
म्हणूनच थोडी इच्छाशक्ती वापरून जर आपण हे अडथळे दूर केले तर सराव करण्याची शक्यता खूप वाढते.
ठीक आहे. कौशल्य सोपं केलं, गरजेपुरतं शिकलो आणि अडथळे दूर केले. आता शेवटची आणि चौथी पायरी.
चौथी आणि शेवटची पायरी ही मानसिक आहे. ती आहे किमान 20 तास सराव करा.
Practice for at least 20 hours.
हो, कॉफमन याला frustrastion barrier किंवा निराशेचा अडथळा म्हणतात.
अच्छा, म्हणजे कोणतीही नवीन गोष्ट शिकताना सुरुवातीला आपण मूर्खासारखे वाटतो आणि ही भावना आपल्याला अजिबात आवडत नाही.
<laughs> हो, सुरुवातीला गिटारमधून कर्कश आवाज येतो, भाषेतले शब्द उच्चारता येत नाहीत, तेव्हा वाटतं की हे आपल्याला जमणारच नाही आणि आपण सोडून देतो.
नेमकी हीच भावना आपल्याला सराव करण्यापासून थांबवते.
मग यावर मात कशी करायची?
सुरुवातीलाच स्वतःला वचन द्या की काहीही झालं तरी मी किमान 20 तास सराव पूर्ण करणारच. हा एक प्रकारचा स्वतःशी केलेला करार आहे.
या निश्चयामुळे आपण त्या सुरुवातीच्या निराशेच्या टप्प्यावर मात करू शकतो.
आणि सरावात टिकून राहतो. एकदा का तो टप्पा पार झाला की मग गोष्टी सोप्या वाटू लागतात आणि आत्मविश्वास येतो. वा, ही पद्धत खूपच तर्कशुद्ध आणि व्यावहारिक वाटते.
पण हा सिद्धांत प्रत्यक्षात कसा काम करतो हे दाखवण्यासाठी कॉफमन यांनी स्वतः एक प्रयोग केला होता की नाही?
हो, आणि हे उदाहरण या संपूर्ण चर्चेला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातं.
त्यांनी युकुलेली हे वाद्य शिकण्याचं ठरवलं.
हो, कारण त्यांना नेहमीच ती शिकायचं होतं आणि त्यांनी हेच चार नियम वापरले.
त्यांनी काय केलं नेमकं?
त्यांनी सर्वात आधी एक युकुलेली घेतली, ती कशी ट्यून करायची हे शिकले. मग त्यांनी पहिली पायरी वापरली, डिकन्स्ट्रक्ट the skill.
म्हणजे त्याचे लहान तुकडे केले?
हो, त्यांनी गाणी शिकण्यासाठी ऑनलाईन कॉर्ड बुक्स पाहिली तेव्हा त्यांना शेकडो कॉर्ड्स दिसल्या, जे खूप भीतीदायक होतं.
इथेच बहुतेक जण हार मानतील. शेकडो कॉर्ड्स म्हणजे 10,000 तासांसारखंच वाटतं.
बरोबर, पण त्यांनी तिथेच न थांबता प्रत्यक्ष गाणी पाहिली तेव्हा त्यांना एक आहा क्षण आला.
काय आढळलं त्यांना?
त्यांना आढळले की बहुतेक पॉप गाणी फक्त चार किंवा पाच कॉर्ड्सवर आधारित असतात. सर्व कॉर्ड शिकण्याची गरजच नाहीये.
अरे वा, ही तर खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे त्यांनी 20% प्रयत्नात 80% परिणाम मिळवण्याचा मार्ग शोधला.
अगदी तसंच. त्यांनी ॲक्सेस ऑफ ऑसम नावाच्या एका बँडची गाण्यांची एक मेडली निवडली.
अच्छा, आणि त्या बँडच्या मते गेल्या 50 वर्षांतील कोणतंही पॉप गाणं तुम्ही फक्त चार कॉर्ड्स वापरून वाजवू शकता.
हो, जी, डी, ई, एम आणि सी. त्यांनी फक्त या चार कॉर्ड्सवर लक्ष केंद्रित केलं.
आणि मग त्यांनी सराव सुरू केला, लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी दूर केल्या आणि किमान 20 तास सराव करण्याचा निश्चय केला.
आणि मग थेट टेडेक्सच्या मंचावर त्यांनी ती मेडली सादर केली.
हो, ज्यात अनेक प्रसिद्ध पॉप गाण्यांचे भाग होते.
आणि सादरीकरणानंतर त्यांनी एक गुपित उघड केले, जे ऐकून प्रेक्षक पूर्णपणे चकित झाले.
त्यांनी सांगितले की त्यांचे ते सादरीकरण हे त्यांच्या युकुलेली सरावाचा 20वा तास होता.
विचार करा, फक्त 20 तासांच्या सरावानंतर ते एका मोठ्या मंचावर हजारो लोकांसमोर गाणी सादर करत होते.
हे अविश्वसनीय आहे.
या उदाहरणातून हे सिद्ध होतं की 20 तासांच्या केंद्रित सरावाने आपण कोणत्याही कौशल्यात फक्त सुरुवातच करत नाही, तर त्यात बरेपैकी चांगले नक्कीच होऊ शकतो.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. नवीन काहीतरी शिकण्यामधला सर्वात मोठा अडथळा बौद्धिक नाहीये.
तर तो भावनिक आहे.
हो, आपल्याकडे बुद्धी किंवा क्षमतेची कमतरता नसते, तर आपण मूर्ख दिसू किंवा आपल्याला जमणार नाही या भीतीने आपण अनेक गोष्टी करायला घाबरतो.
आणि हा निराशेचा अडथळा पार करणे हेच सर्वात मोठे आव्हान आहे.
पण जर आपण फक्त 20 तास देण्याची तयारी ठेवली तर आपण कोणत्याही गोष्टीची सुरुवात करू शकतो आणि त्यात इतके प्रावीण्य नक्कीच मिळवू शकतो की आपल्याला स्वतःलाच आश्चर्य वाटेल.
खरंच.
माझ्या स्वतःच्या बाबतीत सांगायचं तर मी अनेक वर्षांपासून स्पॅनिश शिकायचा विचार करतीये, पण 10,000 तासांचा विचार करूनच घाबरतीये. पण 20 तास?
ते तर पुढच्या महिनाभरात होऊ शकतं.
बरोबर.
आता एक विचार मनात येतोय.
कोणता?
जर शिकण्यामधील सर्वात मोठा अडथळा भावनिक असेल, तर हा 20 तासांचा नियम केवळ छंदांपुरता मर्यादित का ठेवावा?
म्हणजे?
व्यावसायिक कौशल्य, जसं की पब्लिक स्पीकिंग किंवा एखादं नवीन सॉफ्टवेअर शिकणं किंवा अगदी आपण अनेक दिवसांपासून टाळत असलेले कठीण संवाद साधण्याचं कौशल्य, यांसारख्या गोष्टींवर जर आपण 20 तास केंद्रित केले, तर आपल्या आयुष्यातील कोणते निराशेचे अडखळे दूर होऊ शकतील.